हॅलो फ्रेंड, आपण जातोय बघा फिरायला.
अरे.
घुसलं. चला, आता आपण जातोय घरी फ्रेंड. चल पकड. तिकडे बॅक कर जरा. बॅक कर.
अच्छा, ते त्या साईड.
ठीक आहे, असू दे.
नाही, रोटेट करू शकतो. दाखव, करू रोटेट.
करू करू नको, असंच राहू दे, असंच राहू दे. तर रस्ता वगैरे. तर इकडनं घे पूर्ण असं.
एक.
इकडचाच घे, इकडचा पूर्ण गार्डन.
हा आहे आमच्या घराचा रस्ता फ्रेंड. आम्ही जातोय आमच्या घरी. आता तुम्हाला दाखवतोय आम्ही मध्ये घराचा रस्ता. आता आम्ही जातोय घरी आमच्या, बरोबर, दर्श ऋणवला घेऊन. आपण फुलं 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 ती झाडं इथून टर्न मारलेला पण दाखवूया. इथून हा असा आमच्या जाणारा घराकडे रस्ता टर्न मारतोय. वर वर पण
बोल.
हे बघा, आता आम्ही इथून आमच्या आतमध्ये जातोय. गर्दी बघा कशी असते.
जर तुझ्या हातातून कोणतरी घेऊन.
हे वडापावचं दाखवतो. बघा, गर्दीच गर्दी आमच्याकडे. इकडे गाणं कबूतर.
काय जाणार?
बघा, आलोय आता आम्ही.
आता बोल पण.
आलोय आता आम्ही आमच्या घराच्या जवळ जवळ. तुम्हाला आमच्या रूमचा हे दाखवते, बिल्डिंग दाखवते आमची बिल्डिंग. तर थांब जरा, पॉज कर, बंद करा आता थोडा वेळ. आलोय आता आम्ही आतमध्ये जातो. आलोय आता घरी, आपल्या घराजवळ आलोय.
चांगला कसं?
का पण आलोय आता वरती आपण, एकदम वरती. ती आपल्या घरी जायला.